नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा हा आपला 19वा दिवस आहे. जसं की तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये आपण सगळ्यात आधी वॉर्मअप करण्यासाठी सुरुवात केलेली आहे, जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आणि मित्रांनो, सगळ्यात आधी व्यायाम करण्याच्या आधी जे आहे तुम्हाला वॉर्मअप करणं गरजेचं आहे, कारण जे आहे ते तुमच्या स्नायू जे आहे आणि दुसरं म्हणजे तुमचं जे शरीर आहे ते व्यायाम करण्यासाठी जे आहे ते तयार होईल. यासाठी तुम्हाला जे आहे ते शरीराच्या सर्वच अवयवांची जवळपास हालचाल करायची आहे. त्यासाठी काय होईल की एकंदरीत स्नायू जे आहे ते मोकळे होतील आणि स्नायूमध्ये कोणतीही इजा किंवा दुखापत होणार नाही. जसं की तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे तुम्ही जे आहे ते शरीर जे आहे ते पूर्णपणे मोकळं करून घेतलं पाहिजे आणि ते जे आहे ते व्यायामासाठी आधी तयार केलं पाहिजे. तर थोडक्यामध्ये जे आहे ते आपण वॉर्मअप जे आहे ते अशा पद्धतीने केलेलं आहे. आणि हा वॉर्मअप जे आहे ते आपण स्वतः आधी ट्राय करणार आहोत, नंतर तुम्हाला याचा परिणाम काय आहे ते सांगणार आहोत आणि जे आहे ते तुम्हाला आपण व्हिडिओच्या माध्यमातून दिसणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर या व्हिडिओला एक नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि बेल आयकॉन जे आहे ते ऑलवर सेट करून ठेवा, कारण जे आहे ते तुम्हाला डेली असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी भेटतील. तर मित्रांनो, हे जे आहे ते आपलं मिशन 111 दिवस मधलं जे आहे ते 19वा दिवस आहे, तुम्हाला पण माहीतच आहे. आणि आपण जे आहे ते 111 दिवस आहे ते कंटिन्यू जे आहे ते व्यायाम करणार आहोत. तर त्यानंतर आपण जे आहे ते कंबरेसाठी जे आहे ते पूर्णपणे स्नायू जे आहे ते मोकळे करून घेतले. तर यामुळं काय होईल की आपण जेव्हा बैठका किंवा जोर मारताल तर त्यावेळेस जे आहे ते कंबरेवर ताण पडणार नाही. त्यानंतर आपण पुन्हा एकदा हा व्यायाम केलेला आहे, कारण की या व्यायामामुळे जे आहे ते आपल्या शरीराची जी आहे ती लवचिकता थोडीशी वाढेल यासाठी. तर त्यानंतर आपण बैठका मारण्यासाठी घेतलेल्या आहेत. तर मित्रांनो, तुमच्यासाठी एक प्रश्न आहे की ह्या व्हिडिओमध्ये आपण किती बैठका मारलेल्या आहेत ते जे आहे ते तुम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये सांगायचे. आणि ह्याच्यामध्ये जर तुम्हाला काही वाटत असेल की अजून काही म्हणजे वेगळं केलं पाहिजे किंवा अजून थोडीसे सुधारणा केली पाहिजे तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण की तुम्ही जर सांगितलं तर त्याच्यामध्ये सुधारणा होईल. कारण जे आहे ते आपण बिगनर्स आहोत, आपण आत्ता सुरुवात केली, आधी पण करत होतो व्यायाम, पण आता जे आहे ते नव्याने सुरुवात केलेली आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आणि ह्या व्हिडिओमध्ये जे एक एक व्यायामचा प्रकार आहे तर तुम्हाला कसा वाटतोय हा पण नक्की सांगा. त्यानंतर आपण जे आहे ते जम्पिंग जॅक्स असं इंग्रजीत म्हणतात, तर ह्या प्रकारचा व्यायाम केलेला आहे. तर ह्याच्यामुळं काय होईल की आपलं जे पूर्ण शरीर जे आहे तर काय होईल, ह्याच्यामुळं आपलं जास्तीत जास्त जे आहे ते कॅलरीज बर्न होण्यासाठी जे आहे ते मदत होईल. त्यामुळे जे आहे ते आपण हा व्यायाम करण्यासाठी घेतलेला आहे. तर बघूत आता ह्याचा जे पुढील फायदा आहे ते काय होणार आहे काय नाही, मी नक्कीच तुम्हाला सांगेन येणाऱ्या व्हिडिओमध्ये.
तर अशा प्रकारे दोन स्टेपमध्ये जे आहे ते आपण 50 जम्पिंग जॅक्स असे केलेले आहेत. तर मित्रांनो, ह्याच्यामुळे जे आहे ते काय होईल की कॅलरी बर्न होतील जास्तीत जास्त, हा याच्या मागचा उद्देश आहे. आणि हा जो व्यायाम प्रकार आहे हा कार्डिओच्या अंतर्गत येत आहे. तर त्यानंतर आपण जोर मारण्यासाठी घेतलेले आहेत. तर तुम्हाला किती जोर मारले आणि कशा पद्धतीनं मारले हे पण सांगायचं आहे आणि किती मारले हे पण सांगायचे कॉमेंट बॉक्समध्ये. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हा पण सांगायचा आहे, कारण की जर तुम्ही सांगितलं तर मला कळेल की तुम्हाला व्हिडिओ खरंच आवडायला आहे किंवा खरंच काहीतरी जे आहे ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून भेटलेले आहे. आणि सगळ्या गोष्टी जे आहे ते तुम्हाला सांगितल्याशिवाय कळणार नाही, कारण मला कळणार नाही. आणि ह्याच्यामध्ये काही सुधारणा करायची असेल तर नक्की सांगा. आपण जे आहे ते जोर किती 3 दमामध्ये मारलेले आहेत, कारण आपली सुरुवात आहे जसं की तुम्हाला माहीतच आहे. आणि आपण जे आहे ते step by step, step by step जे आहे ते वाढवत राहणार आहोत. आपल्याला 100 बैठक आणि 100 जोर जे आहे ते एका दमामध्ये मारायचे आहे. तर आपण किती जोर मारले आज आणि किती बैठका मारले हे कॉमेंट बॉक्समध्ये एकदा नक्की सांगा राव, कारण की तुम्ही सांगितलं तर माझा पण उत्साह हा वाढणार आहे. तर चला तर मग पुढे अजून पाहूया आपण कोणता कोणता वर्कआउट केला. तर शेवटी जे आहे ते दम लागला होता आपल्याला, जसं की तुम्ही आपल्या तोंडाच्या रिॲक्शनहून बघू शकता. त्यानंतर आपण पुन्हा हा आपला जे आहे ते तिसऱ्या दमात आपण जे आहे ते जोर मारण्यासाठी सुरुवात केली. तर बघू आता आपण किती मारू शकतो. तर तुम्हाला शेवटी कळेल की आपण किती मारला. तर तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, म्हणजे मी शेवटी सांगितले तुम्हाला काय करायचे आणि आपण किती, जे आपले दोनच मेन वर्कआउट आहेत, एक बैठक आणि दुसरं जोर, बाकी दुसरं आपण काही वर्कआउट करणार नाही. म्हणजे बाकीचं जे सगळं वर्कआउट आहे ते वॉर्मअपमध्ये होईल. तर अशा पद्धतीनं जे आहे ते आपण हे केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. तर त्यानंतर जे आहे ते आपण जे आहे ते थोडंसं हाईटवर स्टेप पण हे केलेले आहेत. जसं की तुम्हाला सांगितले की आपले जे कॅलरीज आहेत ते बर्न करायचे आपल्याला, <clears throat> म्हणजे आपल्या शरीरातले जे चरबीचं प्रमाण आहे ते कमी करण्यासाठी हा एक व्यायाम जे आहे ते नक्कीच फायद्याचा ठरेल. जसं की पोलीस भरतीचे जे पोरं आहेत ते आपण करताना पाहिलेलं आहे, त्यामुळं जे आहे ते आपण पण आपल्या व्यायामामध्ये ॲड केलेलं आहे.
मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता, आपण जे आहे ते मेन दोन वर्कआउटमध्ये जे आहे ती 20 बैठका आणि 30 जे आहे ते जोर मारलेले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला एकदा नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडलास तर नक्की लाईक करा, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा, म्हणजे तुम्हाला अपडेट जी आहे ती वेळोवेळी मिळत राहील. आणि नंतर जे आहे ते हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.